एकविसावी पशु जनगणना देशभरात केली जाणार आहे. याच अनुषंगाने जिल्हा पशु विभागातर्फे कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण देण्यात आले. पशुगणना ऑनलाईन कशाप्रकारे ऑनलाईन नोंदणी करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष घरोघरी भेट देऊन पशु आणि पशु मालकांची नोंद केली जाणार आहे. जिल्ह्यात 1542 गावांमध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. यासाठी 314 प्रांगणक आणि 82 पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी दिली. यावेळी जिल्हा पशुधन अधिकारी प्रवीणकुमार घुले, सहाय्यक आयुक्त विजय कासकांडे, नांदेड तालुका पशुधन विकास अधिकारी बुन्नावार, हदगावचे डॉक्टर ललित खंदारे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नियोजन भवनात या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते.
पूर्ण भारत देशामध्ये 1 नोव्हेंबरपासून सुरुवात करण्यात आली आहे, पण महाराष्ट्रामध्ये आचारसंहितेमुळे ही 25 नोव्हेंबरच्या नंतर सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी आपण आज जे काही पशुप्रगणक आणि पर्यवेक्षक आहेत त्यांचं आपण दुसरं प्रशिक्षण इथं नांदेडमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. उद्यापासून हे सर्व प्रगणक व प्रशिक्षक जे आहेत हे घरोघरी जाऊन प्रत्येक पशुचा पूर्णपणे डाटा गोळा करणार आहेत, पशु मालकांचा डाटा गोळा करणार आहेत आणि त्या संबंधात सर्व माहिती ही एकत्रित करून आपण ॲपद्वारे शासनास सादर करणार आहेत.
त्याचा काय फायदा असतो?
हा सर्व योजना ज्या असतात शासनाच्या, त्यासाठी जो आधारभूत आपल्याला जो विदा लागतो तो आपल्याला ह्या पशुगणनेतून मिळणार आहे. जेणेकरून की आपल्याकडं म्हशींची संख्या किती आहे, गायींची संख्या किती आहे, त्यांना चारा किती लागणार आहे, त्यांच्यापासून दूध किती उत्पादन होणार आहे, त्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी आपल्याला किती दवाखाने लागणार आहेत, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला ह्या विदा आवश्यक असतो. ती नांदेड जिल्ह्यातील 1548 गावं आणि 16 जे आपल्या नगरपंचायती आणि महापालिकेचे क्षेत्र आहेत त्यामध्ये आपण साधारणपणे 314 प्रगणक आणि 82 पर्यवेक्षक यांची नेमणूक करण्यात आलेली आहे.